हाय, गुड मॉर्निंग. तर कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त मजेतच असाल. तर आज बघा सकाळ सकाळी ना आम्ही लवकर उठलो, पिकू पण लवकर उठले. बोल गुड मॉर्निंग. बोल गुड मॉर्निंग. मॉर्निंग. तर आता आम्हाला करायचं आहे ब्रेकफास्ट, कारण की पिकूचे आहेत ना आजोबा आलेत हैदराबादवरून आणि झोपलेत आता. तर म्हटलं तोपर्यंत आमचं आवरलं, देवपूजा वगैरे पण झाली आणि आता ब्रेकफास्ट करायचं आहे. तर आज ब्रेकफास्टमध्ये आहे इडली आणि चटणी. तर मी आणि माझ्यासोबत पिकू करणार आहे, हो की नाही? खाती खायचं फक्त काम करणार. बनवणार कोण? चटणी बनवणार. तुला येते चटणी बनवता? नाही येत, काय बोलतेस तू? तर चला तोपर्यंत आहे ना आम्ही ब्रेकफास्ट करून घेतो, म्हणजे बनवून घेतो आणि पिकूला पण देते. तुला खायचं आहे? कशी बघ ओट्यावर बसले. इथे आहे ना मी रात्री इडलीचं पीठ वाटून ठेवलं होतं आणि आत्ता बघा किती मस्त असं हे फुललं आहे पीठ. दे बघू चमचा. हा बनवायचे बनवायचे. इथे आहे ना पिकूला आता मी ब्रेकफास्ट दिलेला आहे, इडली आणि चटणी. ती बघा स्वतः खायच्या आधी बाळाला देते तिच्या. <laughs> तर आता इडली बनवून झालेली आहे. इकडे पिकू बसले नाश्ता करायला आणि इकडे पप्पा पण बसले. कशी झाली इडली?
छान झाली.
तर इथे बघा मस्तपैकी आहे ना जेवण चालू आहे दोघांचं बनवायचं.
ताजी मच्छी.
दोन टाईपचे फिश आणलेत आज, मयुरीसाठी वेगळं. मयुरी तुझ्यासाठी काय आणलं? बांगडा.
बांगडा.
बांगडा. आणि इथे पप्पाला आवडते
ते बांगडा आहे की काय आहे?
कतला.
कतला.
कसला?
कतला मच्छी. तनिषा ना बघा इथे ना मसाला वगैरे भाजते. ते बांगडाच आहे, टेन्शन नको घेऊस, दुसरी नाही मच्छी.
बांगडाच आहे.
तिला आहे ना ही दुसरी मच्छी आवडत नाही.
हा.
आपण जी खातो ना ती मच्छी नाही आवडत तिला.
खाल्लीच नाही ती मच्छी.
नाही खाल्ली.
काय पाहिजे तुला?
चांगली असते चवीला.
हां.
गोड्या पाण्याची आहे मच्छी.
पण मी काही खाल्ली नाही.
ती खाऱ्या मच्छी, खाऱ्या पाण्याची.
ती खारे पाण्यातली आहे. बनवा मस्तपैकी दोघे, मी पिकूला सांभाळतो.
हा.
चल पिकू ये. काय पाहिजे तुला? मोबाईल. हे बघ इथे ना तुला मोबाईल.
तर आता ना संध्याकाळचे 7 वाजलेत आणि आम्ही असंच चाललोय प्लॅटफॉर्मवर आहे ना वॉक करण्यासाठी. तर मी हे पिकू आणि पप्पा. तर चला आता जाऊया. पिकू इथे घालते शूज. येत आहेत काय घालायला? सरळ घातले काय?
घालतो ते.
घाल घाल, चल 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 लवकर. तर चला आता. आता आहे ना आम्ही इकडे स्टेशनला आलोय आणि इकडे आहे ना वॉक करतोय मस्त. 8 नंबर प्लॅटफॉर्म आहे ना, एक खाली आहे एकदम. आणि पिकू पण मस्त पळते इकडे तिकडे बघा. आणि पिकू इकडे हाय कर. काय झालं?
27 मिनट की परेल जाने वाली धीमी लोकल थोड़े ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक 2 पर आ रही है। समय 27 मिनट।
हम्म.
झालं काय? तर पिकूला आहे ना आम्ही असे कपडे घेतलेले आहे बघा. हा एक ड्रेस आहे आणि गॉगल पण आहे.
ते नाही.
लाव गॉगल, मोबाईल नाही, मोबाईल. तर कशी दिसते आमची पिकू ह्या कपड्यांमध्ये? पोज दे, फोटो काढायचा, पोज दे, उभी राहा फोटो काढायला.
पुष्पा.
पुष्का करते. तर हा एक ड्रेस आहे पिकूचा, टी शर्ट आणि पॅन्ट.
पुष्पाला.
आणि अजून पण आम्ही शॉपिंग केली आहे. हा एक टी शर्ट आहे, नेव्ही ब्लू आहे ना,
हम्म.
नेव्ही ब्लू आहे. ही एक ब्लॅक पॅन्ट आहे शॉर्ट. ही एक रेड पॅन्ट आहे, मरून आहे.
हम्म.
ही एक फुल पॅन्ट आहे.
ही पॅन्ट मोठी वाटली मला जरा.
नाही एवढी मोठी तिला होत नाही मोठी, बरोबर होते.
ती मोठी लागते.
इकडे दाखवूया, इकडे बघूया, बरोबर आहे. अशी उभी राहा, अशी उभी राहा, आहे ना
मोठी आहे जरा.
जराशी मोठी. ती 6 महिन्यांनी कपडे लगेच हे होतात तिचे. इथे कमी जास्त करण्यासाठी पण आहे बघा.
ओके.
आणि अजून ही एक टी शर्ट
थंडीमुळे फुल हँड.
आणि ही एक जीन्स शॉर्ट. अजून काय, हे एक टी शर्ट आहे व्हाईट कलरचं फुल, याचे पण फुल हात आहे. आणि हा फ्रॉक तर दाखवलेलाच आहे, फक्त चेंज करून आणलाय, मोठा आणलाय.
पूर्ण एका वर्षाचे नवीन कपडे घेतले तर निशाने पूर्ण.
अजून हा एक नाईट ड्रेस घेतलाय, शर्ट आणि पॅन्ट. आणि हे एक घेतलंय पॅन्ट, टी शर्ट
तसं.
आणि ही डंगरी आणि हे टी शर्ट, हे डंगरी आणि हे टी शर्ट. केवढूस आहे हे टी शर्ट. आणि एक ड्रेस पिकून घातलाय. म्हणजे किती कपडे झाले? 1, 2, 3, 4, 5, 6, 7 ते 8 आणि ही एक एक्स्ट्रा पॅन्ट 9.
2, 3, 4, 5, 7.
अजून एक फ्रॉक आहे दिवाळीचा. हो हां.
दिवाळीसाठी फ्रॉक.
हा वाला बॉटल ग्रीन. आणि चप्पल पण घेतल्यात पिकूसाठी, त्या पण दाखवते. थांब, आली बरोबर लगेच चप्पल बोलल्या. तू थांब आता बाजूला, मी दाखवते ना.
इथे बस पिकू, इथे बस.
तर हा आहे व्हाईट कलर. धर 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 धर.
उलटा उलटा उलटा.
उलटे घातले. हा आहे पिंक कलर.
उलटे उलटे घाल. हे हे घाल.
हे बघ, हे ह्याच्यात घालायचं.
फॅन बंद करा.
आणि ही एक आणलंय.
खाली ठेवा.
अजून याचं एक ब्लॅक, ते बघा तुमचे.
White shoes, white T-shirt, blue jeans, pink goggle.
लाव. Mobile नाही, goggle.
Goggle.
Goggle. Goggle goggle. हा गुगल आहे, लाव. हे गुगल. हा पप्पाला फोटो काढ, पप्पाला बोल फोटो काढायला. हा काढा फोटो. हा उभी राहा, राहा उभी नीट. चल चल नीट उभी राहा. पोज दे, पोज दे. कशी देतेस पोज अशी कमरेवर हात ठेवून?
अरे वा. आता हा हात ठेव कमरेवर. हा वाला.
हात
हा एक हात, एक हात खाली. Very good.
हे हात खाली कर. हे हात खाली.
केला, इकडचा हात केला. सांग आज आम्ही चाललो हैदराबादला. हैदराबाद तो
हैदराबादला चाललोय बोल आज. बाबा आलेत घ्यायला.
पिकू पहिल्यांदा चाललेत म्हणून बाबा घ्यायला आलेत पिकूला, हो की नाही? आईला सांगितलं उद्या येते मी, येते उद्या. गॉगल आहे, मोबाईल नाही ते, गॉगल.
गॉगल. टी शर्ट छान वाटते नाही लूज.
या जीन्सवर चांगली वाटते ही.
तिचं नव्वदच वाढ.
आल्यापासून आहे ना पप्पांना फिरवते इकडे, सायकल घेते आणि 1-2 तास बाहेर फिरत असते, इकडे आणि तिकडे, इकडे तिकडे. घरात येतच नाही आता, सायकलवरच असते.
आता जाऊ नका तुम्ही, इथेच राहा. पिकू बरोबर राहायचं काय हो?
हा.
आईला पण घेऊन या.
पहिलं कामाची सोय लाव, आईला पण घेऊन येतो.
शांत बसवतच नाही घरात.
घरात आराम करा ना, काम काय करायचं आता?
काय आराम करतो आताच? आराम करायला होतो का आम्हाला? आम्ही काय म्हातारा झालो काय मग
<laughs> नातवंड झाली काय?
आराम करायला?
मग रिटायरमेंट कधी घ्यायची तुम्हाला?
सांग.
माणसानं करत राहिलं तर तब्येत चांगली राहते माणसाची.
चलो, आता तयारी करायची, बॅग भरायची आमची. आम्ही आज जाणार आहे संध्याकाळी हैदराबादला आणि उद्या सकाळी दुपारी 12 वाजता मेकअप करायचा आहे. मेकअप राहिला, केस विंचरायचे, तशीच पॅन्ट टी शर्ट घातली आणि चालली.
मेकअप कर म्हणायला लागले.
की मेकअप पाहिजे असतं तिला पहिला.
मेकअप करायचा बोल ना, मेकअप करायचा.
काय?
टेंगे टेंगे कर.
टेंगे टेंगे कर.
बाबाला दाखव, टेंगे टेंगे कर.
टिंगी टिंगी टिंगी. का नाही?
बाबाला दाखव, बाबाला टेंगे टेंगे कर. धर. बाबाला हा ते राहू दे, टेंगे टेंगे कर.
टिंगी टिंगी टिंगी.
गोगल डोळ्यावर आला. हे काय किस्सा आहे का? किस्सा नाही इथं.
हे
त्या दिवशी ती पोरगी हातावर चालते, तिचं बघून ही पण
हा,
चालायला लागलं.
ही माकडासारखी चालत होती.
प्रॅक्टिस करू लागली होती ती.
प्रॅक्टिस चालू आहे. हा बरोबर.
तिच्यासारखं करायला बघू लागली होती, पण तिला करायला गेलं.
हो.
दिसतंय.
आलं नाही ना तिला कारण.
तिच्यासारखं करून बघू लागली होती ती, पण तिला काही येईना. नुसती हात असं टेकूनच चालायला लागली.
हात पण आणि पाय पण टेकवलं. ते माकडासारखं उड्या मारत होत आणि ती असं हे करत होती, फक्त हातावर चालत होती.
हातावर चालत होती. तिच्यासारखं करायला बघू लागली होती ती, पण तिला काही जमलं नाही. जमल तिला थोड्या दिवसात, करेन करेन ते.
थोड्या दिवसांनी ना.
प्रॅक्टिस केली तर जमेल.
बरोबर.
इकडचं पडलं पण.
हम्म.